महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
नराधमाला फाशी द्या.
आज बीड जिल्ह्यामध्ये बदलापूर सारखं प्रकरण घडलेलं आहे. पेठबीड परिसरामधील 11 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर धर्मगुरूच्या नावावरती कलंक असणाऱ्या नाराधमाने बलात्कार केल्याचं प्रकरण शिक्षक दिनी उघडकीस आलेलं आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढून जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भाचं निवेदन दिलेलं आहे. प्रशासनाला व सरकारला जर महिलांची सुरक्षा करता येत नसेल, लाडकी बहीण योजना राबवून एकीकडे, तर लाडकी बहीण तेवढी सुरक्षित आहे का हे पण महाराष्ट्र सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी पाहायला पाहिजे. आणि संबंधित जे आरोपी आहे, ज्याने 11 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केलेला आहे, त्या नाराधमाला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत.
मोमीनपुरा भागामध्ये मक्तब चालवणाऱ्या एका मौलानाने 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर वारंवार बलात्कार केला. तो बलात्कार शिक्षक दिनीच उघड झाला आणि धर्मगुरू हा शिक्षकच असतो, कारण तो त्या धर्माचे धडे शिकवतो. आता धर्माचे धडे शिकवत असताना त्याला तर त्या धर्माच्या नियमाचं, धर्मामध्ये असणाऱ्या चुका, म्हणजे धर्मामध्ये ज्या गोष्टीला म्हणजे चुकीचं समजलं जातं, त्या गोष्टीचा जर त्या धर्मगुरूला अभ्यास नसेल तर त्या धर्मगुरूला फाशीच दिली पाहिजे. आज बऱ्याचशा रात्री 2 वाजेपर्यंत मनसेचे शहर प्रमुख करण लोंढे हे पेठबीड पोलीस स्टेशनला होते. रात्री जर 2-2:30 वाजेपर्यंत जर केस घ्यायला जर विलंब लागत असेल तर या मागे कोणी ना कोणी धर्माचे रक्षक स्वतःला समजणारे ही केस अडवत होते का, याची बी चौकशी करायला पाहिजे. कारण वारंवार अशा घटना घडत राहतील आणि जर असे काही नेते लोक जर कंप्लेंट दाबण्याचा प्रयत्न करत असतील तर खरंच समाजाच्या मुली ह्या सुरक्षित असतील का याची शंका वाटते. आज एकंदरीत धर्माचं रक्षण करणारा हा धर्मगुरू होता. म्हणजे मुस्लिम धर्मामध्ये शर्यत कायदा हा लागू होतो आणि त्या शर्यत कायद्यानुसार या धर्मगुरूला या गुन्ह्याची सजा ही फाशीच आहे, म्हणून शासनाने त्याला फाशी द्यावी यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे करण लोंढे शहर अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला.
शहरातील पेठबीड पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका 11 वर्षीय अल्पवयी मुलीवर अत्याचार करण्याचं प्रकरण समोर आला होता. या प्रकरणातील नराधम आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण शहराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आज आंदोलन करण्यात आले.
बांगलादेश सारखा अत्याचार होतोय, तर माझं म्हणणं एवढंच आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारे माणसं आणि आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा एकच कायदा होता की महिलांवर, मुस्लिम असो, हिंदू असो, महिलांवर अत्याचार झाला नाही पाहिजे. आणि आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं आहे की जर लवकर कडक असा कायदा जर नाही बनवला बलात्काराविषयी, तर आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कायद्यानुसार आम्ही चलू आणि जो असा अत्याचाराचा प्रकार जिथं घडल तिथं आम्ही डायरेक्ट आम्ही आमचं छत्रपती शासन आम्ही एक डायरेक्ट उभं करू आणि तिथंच आम्ही त्याचा न्याय करू. तर एवढंच मला बीडमध्ये प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की आज करण भाई यांच्या मोर्चाचा कार्यक्रम झालेला आहे आणि जर त्याच्यावर जर कडक कारवाई जर नाही झाली, बीडमध्ये त्या नराधमावर जर कडक कारवाई नाही झाली, तर यापेक्षा आम्ही खूप मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरू आणि त्याचं जबाबदार सरकार राहील.